जिंतूर शहरातील श्रीराम मंदिर येथे श्रीरामनवमी निमित्त मंदिर समितीच्या वतीने श्रीराम जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी जिंतूर शहरातील महिला व पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्रीराम जन्मोत्सव या निमित्त श्रीरामाचा पाळणा गाऊन महिलांनी राम जन्मोत्सव साजरा करून गुलाल उधळत श्रीरामाचा जन्म साजरा केला. लगेच श्रीरामांची महाआरती करण्यात आली. यावेळी शहरातील रामभक्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दरम्यान सायंकाळी पाच वाजता शहरातील प्रमुख मार्गावरून भव्य पालखी मिरवणूक काढून जय श्रीरामच्या घोषणा करत पालखी मिरवणूक श्रीराम मंदिरापासून मुख्य रस्त्यावरून पुन्हा श्रीराम मंदिरापर्यंत काढण्यात आली. दुसऱ्या दिवशी अठरा एप्रिल रोजी दुपारी एक ते पाच या वेळेत महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व श्रीराम भक्तांनी हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घ्यावा असे आवाहन मंदिर समितीच्या वतीने करण्यात आले आहे.
जय श्रीराम.